आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनाम धामणी येथे मोठ्या थाटाने राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार दोन हजार पंचवीस आज संपन्न झाला. प्रमुख पाहुणे हबप गुरुबाबा औसेकर, नाथ संस्थान मठाधिपती, औसा, जिल्हा लातूर. समारंभाचे अध्यक्ष माननीय श्री सतीश बाबा देशमुख, चेअरमन, सहकारी मजूर संस्था फेडरेशन, सांगली. प्रमुख उपस्थिती माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी, विधान परिषद सदस्य आमदार. पुरस्कारार्थी श्रीमती उर्मिला उदयसिंह देशमुख, राहणार कोथरूड, तालुका शिराळा. सौ विमल वसंतराव तारळेकर, राहणार विटा, तालुका खानापूर. सौ शिल्पा शिवाजी पाटील, राहणार अंकलखोप, तालुका पलूस. श्रीमती कुसुम महादेव पवार, राहणार कवठे महांकाळ शहर. श्रीमती कविता अंबाजी माळी, राहणार नरवाड, तालुका मिरज. श्रीमती सुमन रामचंद्र पवार, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा. श्रीमती तारुबाई बाबा नांगरे, राहणार यमाजी पाटलाची वाडी, तालुका आटपाडी. सौ रंजना सूर्यकांत गौड, राहणार मिरज शहर. सौ रंजना शेटीबा घाडगे, राहणार कडेपूर, तालुका कडेगाव. श्रीमती दिदाबाई रामचंद्र चव्हाण, राहणार जत, तालुका जत. सौ सुनीता आदिनाथ उपाध्याय, राहणार सांगली, तालुका मिरज. सौ अरुणाताई बालाजी पाटील, राहणार तासगाव, तालुका तासगाव. निमंत्रक माननीय श्री विठ्ठल पाटील काकाजी, माननीय सौ मालोश्री विठ्ठलराव पाटील दिदी. यावेळेस विठ्ठल काकाजी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आई ही ईश्वर सेवा आहे. विधान परिषद आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी आपल्या भाषणात आई काय असते व आईशी कर्तव्य काय असते, आलेल्या सर्व आई ज्यांना हा पुरस्कार मिळाला ते खूप आनंदित होते. विठ्ठल काकाजींनी राजमाता जिजाऊ आई पुरस्कार दोन हजार पंचवीस दिल्याबद्दल त्यांचे आभार मानत होते. राजर्षी शाहू शिक्षण संस्था, इनामधामणी, सांगली.
वारकरी साहित्य परिषद अध्यक्ष म्हणून काम करायला संधी दिली आणि इद्रिसभाई एका साहित्य संमेलनात साहित्य संमेलनात सांगितले, गाथा ज्ञानेश्वरी आमच्या दिंडीत ठेवायच्या लायकीची नाही. म्हणून मोरे सर असतील, गुरुबाबा असतील, आम्ही सगळ्या वारकरी समाजाच्या प्रमुख माणसांनी मिळून एकत्र येऊन वारकरी साहित्य परिषद केली आणि तेरा संत साहित्य संमेलन झाले. आणि हे ज्ञानोबा तुकोबांचं साहित्य, हे साहित्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचलं आणि गाथा ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर त्यांनी दोन पेपर काढले आपल्या समाजाला शहाणपण देण्यासाठी एकाला गाथे दिला, एकाला ज्ञानेश्वरचे त्रित्व.
देव हा राहतो आपल्या अंतरी. ते देवाचं एक रूप असणार व्यक्तिमत्व आज आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, गुरुबाबा महाराज औसेकर. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश बाबा देशमुख, अंधराव बाबू काय आले नाही, पण ज्या आमच्या सहकार्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली ते आमचे विष्णुपंत.